हे भाऊ चल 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 आलो चल. काय बसून करतोस काय? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गणपती विसर्जन. गणपतीचे जे सात दिवस आहेत ते संपून पण गेले आणि आम्ही चाललोय आता आमच्या वाडीत नाच करायला. जाकडी कोकणची लोककला, आपली परंपरा टिकवायलाच पाहिजे. हे गणपती चालले काय?
हा चालले.
करतो मी प्रार्थना देवा धावून या रंगना, करतो मी प्रार्थना देवा धावून या रंगना, गांधर्वाचे चरणाला दिन जाईन तुझ्या विना, गांधर्वाचे चरणाला दिन जाईन तुझ्या विना.
मगाशी म्हणजे आता बनवणार.
आता मला या भावाला लाईक करा, सबस्क्राईब करा.
वाट बघ कशी आहे गाडीची, मस्त आहे का?
अरे हम्म. जर कोणी मध्ये येऊ लागले तर.
पार्वती बोले गणा सांग कशी मी राहूना, पार्वती बोले गणा सांग कशी मी राहूना, सोडून मला तू निघाला दहा दिवस पाहुना, सांग कशी मी राहूना, सोडून मला तू निघाला दहा दिवस पाहुना, सांग कशी मी राहूना. पार्वती बोले गणा,
मकराची गाडी तयार केली, गणा जायला पृथ्वीवरी. मकरात वाकून मोदक लाडू गोड खायला बसला घरी. तू आजारी पडशील ना, गोड नाही खाऊ ना. तू आजारी पडशील ना, गोड नको खाऊ ना. सोडून मला तू निघालास का दिवस पाहू ना, सांग कशी मी राहू ना. सोडून मी राहू ना, पार्वती बोले करा. सोडून मला तू निघालास का दिवस पाहू ना, कशी मी राहू ना. सोडून मला तू निघालास का दिवस पाहू ना.
घ्यायचं हा. आणि एक रुपये घे.
आता आतमध्ये तशीच आहे भाऊ.
बरोबर, सगळं तशीच आहे, वात तशीच आहे.
राहते ना.
हा, तशीच आहे.
तशीच आहे ती.
हा. इथे इथे ठेव. हा, इथे इथे इथे.
पाठ पुढे घे.
हा, इथे घे, इथे.
ए, दिन्या, एक विडा विडा पान पान घे, सुपारी.
तो काय आहे काय बदलायचं तर बदल.
हा. आता बदलून बदलून टाक.
गणपती बाप्पा
मोरया.
सावकाश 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 सावकाश.
हाती घ्यायची वाट विसर्जनला. हो, हे घे तुला.
आता अगरबत्ती लाव खाली.
हा वाटी पाटावर ठेवायची.